नमस्कार, जय महाराष्ट्र. ज्या देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुखांनी संपूर्ण भाजपला देशभरामध्ये वाढवलं, त्यांना लहानाचं मोठं केलं, परंतु त्या भाजपच्या जोडगोळीने मात्र ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची निर्मिती असलेली शिवसेना फोडली. याचा राग महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील तमाम शिवसैनिकांच्या मनामध्ये आजही ठासून भरलेला दिसतोय. परंतु यातून मात्र उद्धव ठाकरेंना धक्क्यावर धक्के देण्यास भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेंना साथ देताना दिसते आहे. याच वेळी मात्र उद्धव ठाकरेंनी आता या तीन गोष्टी महत्त्वाच्या करायला हव्या, जेणेकरून त्यांचा जीवाला जीव देणारा, शिवसेनेसाठी ठाकरे नावासाठी जीव देणारा शिवसैनिक पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पेटून उठेल आणि तो शिवसेना वाढवण्यासाठी जीवाचं रान करेल. त्यामध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी आता आपण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपली शिवसेना प्रमुखांची ठाकरे घराण्याची ठाकरे शैली पुन्हा अवलंबायला हवी. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी ठाकरे बाणा पुन्हा एकदा तेवढ्याच जोरकसपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणायला हवा. ठाकरे शैली फक्त ठाकरेंना शोभून दिसते हे महाराष्ट्र जाणतो आहे. पुन्हा त्याच ठाकरे शैलीने महाराष्ट्र पिंजून काढायला हवा. काही लोके काही लोक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते स्वतःला ठाकरे समजू लागले आहेत. या या लोकांना वेळीच त्यांना त्या जागेवरती आवरावे, अन्यथा पुढे खूप अवघड होईल अशी देखील जनमानसामध्ये सध्या चर्चा आहे. उद्धव ठाकरे एकच नाव महाराष्ट्राच्या हृदयावरती कोरण्यासाठी काही लोकांना मात्र तिथेच आवरायला हवं. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीसोबत जाऊन, काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाऊन आपलं हिंदुत्व खूप थोडं मागे सारलंय अशी जनमानसामध्ये संदेश गेला दिसतोय. पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी आपला प्रखर हिंदुत्व अवलंबायला हवं. ज्या प्रकारे शिवसेना प्रमुख हिंदुत्व करून पूर्ण शिवसेना देशापर्यंत देशामध्ये घेऊन गेले होते, तशा प्रकारचा प्रखर हिंदुत्ववाद आता उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांच्या मनामध्ये, आपल्या पक्षांच्या संघटनेमध्ये ठासून भरायला हवा, जेणेकरून पुन्हा एकदा शिवसेना महाराष्ट्रात तेवढ्याच त्वेषाने तयार होईल. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेंनी गेल्या तीन वर्षामध्ये महाराष्ट्राचे दौरे कमी प्रमाणात केले आहेत. महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन त्यांनी जर सांगितलं असतं की शिवसेना फोडण्यामागे भाजपचा आणि एकनाथ शिंदेचा खूप मोठा डाव आहे, जर तर विधानसभेला वेगळं चित्र दिसलं असतं. परंतु उद्धव ठाकरेंनी, आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्र जोडो यात्रासारखी एकही यात्रा महाराष्ट्रामध्ये केली नसल्याकारणाने लोकांपर्यंत तो संदेश पोहोचला नाही. महाराष्ट्र ठाकरेंना ठाकरेंना खूप जवळचा मानतो, परंतु उद्धव ठाकरे तिथपर्यंत पोहोचले नसल्याने पुन्हा एकदा त्यांना विधानसभेला खूप मोठा फटका याच कारणासाठी बसला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं आदित्य ठाकरेंनी दोन ते तीन महिने सलग संपूर्ण महाराष्ट्राचा प्रत्येक गावागावापर्यंत जाऊन दौरा करायला हवा आणि पुन्हा एकदा पक्ष बांधणी करायला हवी.
कडवट शिवसैनिकांना डावलणं हे खूप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महागात पडू लागलंय. ज्या शिवसैनिकांनी गेली तब्बल चाळीस ते पन्नास वर्ष आपलं शिवसेनेसाठी घातले, अशा शिवसैनिकांना आता व्यासपीठ देणं गरजेचं आहे. त्या शिवसैनिकांना डायरेक्ट मातोश्रीची I to eye contact करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुन्हा भावी काळामध्ये ते शिवसैनिक उद्धव ठाकरेंसाठी जीव द्यायला तयार आहेत, जीवाचं रान करून शिवसेना वाढवायला तयार आहेत. मात्र या शिवसैनिकांना दूर ठेवून हा फटका उद्धव ठाकरेंना बसला आहे. आज जरी मातोश्रीवरती जायचं म्हटलं तरी सर्वसामान्य शिवसैनिकांना मातोश्रीवरती जाता येत नाही, त्याला खूप अडचणी आहेत. उद्धव ठाकरेंशी I to eye contact करता येत नाही. परंतु सगळीकडे सगळ्या पक्षामध्ये त्या त्या नेत्यांना जाऊन भेटणं हे नेत्यांना अवघड वाटत नाही. उद्धव ठाकरेंकडे हीच खूप मोठी चूक होत आहे की सामान्य शिवसैनिकांना, ग्राउंड लेवलवरती काम करणाऱ्या शिवसैनिकांना ठाकरेंना भेटणं खूप अवघड होत आहे आणि ग्राउंड लेवलला काय चाललंय तिथपर्यंत तो निरोप जात नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी गृहीत धरून उद्धव ठाकरेंनी आता आपला थोडा मार्ग बदलायला हवा आणि या महत्वाच्या सात गोष्टी जर केल्या तर पुन्हा एकदा महाराष्ट्रात शिवसेना स्वबळावरती सत्ता स्थापन करेल, हा दावा सध्या राजकीय जाणकार व्यक्त करतायत. आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी या गोष्टी अवलंबल्या तर पुन्हा एकदा महाराष्ट्र उद्धव ठाकरेंनी शिवसेना सत्ता करेल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.